हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, शालिवान शक एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयम दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून अकरा मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे, जे अहोरात्र असणार आहे. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून बावन्न मिनिटांनंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे विशाखा नक्षत्रे प्रीती योगे गरज करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडापा मोह पात दुर्तक्षय पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा सर्वात प्रथम यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, सतरा, अठरा आणि एकवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, बारा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सतरा, अठरा, एकवीस, चोवीस.
गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू आणि देवी मातांच्या मूर्तीची आपण करू शकता किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तींची करू शकता, पण पंडितामार्फत विधिवत करावी मित्रांनो, घरी किंवा मंदिरामध्ये. प्राणप्रतिष्ठेनंतर मित्रांनो दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्त्यांवर अभिषेक घेणे गरजेचे आहे संबंधित देवतांचे. श्री पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त या असे अभिषेक हे घ्यावे लागतील. जर आपण हे कर्म कांड नाही केले मित्रांनो तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, अकरा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा आणि आपली धार्मिक विधी संपन्न करावी. मित्रांनो आपल्याला या विधीमध्ये विधीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही, त्रास होणार नाही मित्रांनो. मित्रांनो या मुहूर्तांमध्ये आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळे असे मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक फायदा होणार नाही. पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती मित्रांनो पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिनविशेष मित्रांनो विनायक चतुर्थी आहे. जे गणेश भक्त या व्रताचे आचरण करत असेल त्यांनी नियमात राहून व्रताचरण करायचे मित्रांनो, तेव्हाच आपल्याला गणपती बाप्पा आशीर्वाद देणार आहे मित्रांनो. चतुर्थी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले वडील आपल्याला सोडून परलोकात गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. आणि पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे घरी किंवा तीर्थक्षेत्री मित्रांनो, तेव्हाच आपली ही इतर सेवा पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. रात्री आठ वाजून बावन्न मिनिटानंतर भद्रायोग सुरू होत आहे, अर्थात विष्टीकरण सुरू होत आहे. तर हे राहूच्या अंडर असल्यामुळे हे अशुभ हा योग आहे, याचा काळ अशुभ असणार आहे. तेव्हा आपले महत्वाचे कामे शक्यतो या काळात करू नका, त्यात सफलता मिळणे मुश्किल आहे मित्रांनो. मित्रांनो मध्यरात्री बारा वाजून अकरा मिनिटानंतर मृत्यूयोग सुरू होत आहे. ही जनन शांती संबंधी हा मृत्यूयोग आहे. या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची शांती बाराव्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी विधिवत पंडितामार्फत करायची आहे मित्रांनो. तेव्हाच आपल्याला काही अघटित प्रसंग जे आहेत मित्रांनो ते आपल्याला टाळता येतील बाळाच्या जीवनातील. आणि या बाराव्या दिवसानंतर जर आपल्याला करायचं असेल हेच कर्म तर आपल्याला त्यासाठी मुहूर्त काढावा लागतो. आणि वर्ष उलटून गेल्यानंतर मात्र आपल्याला नवीन पंचांगामध्ये हे हा योग दिलेला नसतो, तेव्हा हा चालू पंचांगातच दिलेला असतो, हेही लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, तेव्हा आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या वेळेत देखील आपल्याला महत्वाची कामे टाळायची, कारण राहू आपल्याला त्यात आपल्याला सफलता देणार नाही, यश प्राप्त होऊ देणार नाही. इतर वेळेमध्ये करा जेणेकरून त्यात आपल्याला यश संपादन करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी गोचर ग्रह सध्या वक्री आहे, अठरा नोव्हेंबर पर्यंत राहणार आहे आणि त्यानंतर एक दोन दिवस स्तंभी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. हा गोचर शनी ज्यांना जसा असेल तसेच त्यांना फळ मिळणार आहे, हेही लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.